लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष खासदार कोण असणार याकडे लागले आहे. तर विट्यातील दोन भाऊ कोणती भूमिका घेणार, कोणास पाठिंबा देणार याकडेही लक्ष लागून राहिले आहे. काँग्रेसकडून अजूनही उमेदवार निश्चित झाला नाही. भाजपकडून खासदार संजय काका पाटील यांचेच नाव निश्चित झाल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. यामुळे खानापूर आटपाडीचे माजी आमदार सदाशिवराव पाटील व विद्यमान आमदार अनिलराव बाबर हे दोघेही संजय काका पाटील यांना मदत करणार की काय भूमिका घेणार हा मात्र मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण खासदार संजय काका पाटील यांचे दोन्ही भाऊंशी सलोख्याचे संबंध आहेत. सदाभाऊ पाटील काँग्रेसचे काम करणार की संजय काका पाटील यांना मदत करणार हेही गुलदस्त्यातच आहे. खानापूर आटपाडीचे दोन्ही भाऊंची भूमिका काय असणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. यातच लोकसभा निवडणूक उमेदवारीवर सांगलीसाठी शिवसेनेचे नेतेही आम्हाला जागा द्यावी असे ठाण मांडून बसल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे सांगली लोकसभा निवडणूक ही रंगतदार होणार हे मात्र निश्चित झाले आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.